नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय खुशखबर आहे. लाडक्या बहीण योजनेचा दुसरा टप्पा भेटण्यास सुरुवात झालेली आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री यांनी केली आहे. पन्नास लाख लाडक्या बहिणींची यादी शासनास प्राप्त झालेली आहे. आता हा लाडक्या बहिणी योजनेचा टप्पा तीस ऑगस्टपर्यंत म्हणजेच तीस ऑगस्टच्या रात्रीपर्यंत या पन्नास लाख महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे. पन्नास लाख लाडक्या बहिणींच्या यादीमध्ये तुमचंही नाव आहे का? तुम्हालाही या तीन हजार रुपयेचा टप्पा मिळणार आहे का? तुम्ही फॉर्म केव्हा भरला आहे, तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह केव्हा झालेला आहे, तुम्हाला मेसेज केव्हा आलेला आहे आणि तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे का? या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला या तीन हजार रुपयाचा लाभ भेटणार आहे का हे अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच लेटेस्ट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ हवे असतील तर आमचा टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ते व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री यांनी घोषणा केलेली आहे, पन्नास लाख लाडक्या बहिणींची यादी शासनास प्राप्त झालेली आहे. पंचवीस ऑगस्टपर्यंत ही यादी प्राप्त झालेली आहे आणि या यादीमध्ये तुम्ही तुमचंही नाव आहे का, तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झालेला आहे का, तुम्ही फॉर्म केव्हा भरलेला आहे किंवा तुमची डी बी टी ॲक्टिव्ह आहे किंवा तुम्ही जुलैमध्येच फॉर्म भरलेला आहे पण तुम्हाला एस एम एस आला नाही, मेसेज आला नाही किंवा डी बी टी तुमचं ॲक्टिव्ह नसल्यामुळे तुम्हालाही या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही, हे आपण जाणून घेणार आहोत. तर इथे आपण तीन अटी जाणून घेणार आहोत, तीन महत्त्वाचे मुद्दे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिला मुद्दा आहे फॉर्म केव्हा भरला. तर हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही फॉर्म जुलैमध्ये भरला असेल पण तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह नसेल, त्यामुळे तुम्हाला हा हप्ता भेटलेला नाही. तुम्ही फॉर्म ऑगस्टमध्ये भरलेला असेल, तुम्हाला मेसेज आलेला नसेल, तर लाडक्या बहिणींनो तुमचा फॉर्म हा सव्वीस ऑगस्टपर्यंत भरलेला असायला हवा, तेव्हाच तुम्हाला या दुसऱ्या टप्प्यातील पैशांचा लाभ भेटू शकतो. एकतीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत हे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतात. जर तुमचा फॉर्म सव्वीस ऑगस्टपर्यंत सक्सेसफुली ॲप्रूव्ह झालेला असेल, फॉर्म तुम्ही भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी हे पैसे भेटू शकतात.
त्यानंतर दुसरा मुद्दा आहे ॲप्रूव्ह मेसेज केव्हा आला. तुम्ही फॉर्म भरलेला आहे पण तुम्हाला ॲप्रूव्ह मेसेज आला नाही, तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला नाही काही कारणामुळे, डॉक्युमेंटमुळे, तर तुमचा फॉर्म हा ॲप्रूव्ह होण्यासाठी सव्वीस ऑगस्टपर्यंत म्हणजे सव्वीस ऑगस्टच्या अगोदर हा तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झालेला असलेला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला तीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत हे पैसे भेटणार आहेत. त्यानंतरचा मुद्दा आहे डी बी टी केव्हा ॲक्टिव्ह झाले आहे. मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. भरपूर माता भगिनी या डी बी टीमुळे खूप परेशान आहेत, बँकेमध्ये वारंवार चकरा मारत आहेत. तर तुमचं डी बी टी हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. दोन महिन्यापासनं लाडकी बहीण योजना जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून भरपूर माता भगिनींनी फॉर्म भरलेले आहेत, पण त्यांना अजूनही हे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटलेले नाहीत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नाही, आधार क्रमांक सीडिंग केलेला नाही, त्यामुळे हे तीन हजार रुपये त्यांना भेटलेले नाहीत. आता हे डी बी टी ॲक्टिव्ह तुमचं सव्वीस ऑगस्टपर्यंत ॲक्टिव्ह असायला हवे, तेव्हाच तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे डी बी टी ॲक्टिव्ह कशा पद्धतीने करायचे आणि डी बी टी ॲक्टिव्ह केल्यानंतर चार ते पाच दिवसाचा कालावधी लागू शकतो. यासाठी माता भगिनी वारंवार बँकेमध्ये चकरा मारत आहेत आणि खूप परेशानीचा सामना त्यांना करावा लागत आहे. तुम्हाला जर तुमचं D B T active status पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या बँकेशी कोणता आधार क्रमांक जोडलेला आहे किंवा कोणत्या बँकेला तुमचा आधार क्रमांक सीडिंग केलेला आहे हे जाणून घेऊ शकता. आणि हे केल्यानंतरच तुम्हाला हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार या दुसऱ्या टप्प्याचे पैसे पन्नास लाख महिलांना भेटणार आहेत. तर माता भगिनींना विनंती आहे की कोणी कोणी या तीन अटी पूर्ण केलेल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुम्हाला तीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत पैसे येणार की नाही हे आपल्याला त्या ठिकाणी समजेल. आणि इतरही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आमची टीम तुम्हाला नक्की त्याविषयी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो आणि माता भगिनींनो, अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. सर्वात प्रथम माहिती भेटण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी फॉलो आणि जॉईन करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.